आदिवासी अधिकार संवाद यात्रा दिनांक तीस जुलै दोन हजार चोवीस रोजी बर्डीपाडापासून सुरू झाली आहे. नंदुरबार जिल्हा हा आदिवासी बहुल जिल्हा आहे. या जिल्ह्याच्या दक्षिण भाग म्हणजे नंदुरबार नवापूर तालुक्याचा समावेश आहे. नवापूर तालुक्यातून या यात्रेची सुरुवात करण्यात आली आहे. आदिवासी अधिकार संवाद यात्रेच्या माध्यमातून आदिवासी समाजाला संविधानिक अधिकार तसेच पाचवी सहावी अनुसूची व कायद्याची माहिती देऊन गावपाड्यात जनजागृती करण्यात येत आहे. आदिवासी टायगर सेना ए टी एस संघटनेच्या संकल्पनेमुळे ही जनजागृती सुरू करण्यात आली आहे. यात्रेमध्ये सहभाग आदिवासी टायगर सेना ए टी एसचे राष्ट्रीय उपाध्यक्ष रवींद्र दादा पाडवी, अरविंद वळवी, निवृत्त समाज कल्याण सह आयुक्त अजय गावित, राष्ट्रीय प्रवक्ता यांच्यासह किरण वळवी, ॲडव्होकेट प्रफुल्ल वळवी, सुनील गावित, शैलेश गावित, अंकित मावची, भिकूदादा वळवी, बालाजी दादा, मोहन वसावे, भरत दादा मोरे, सुरेश वळवी, अजय वळवी, हिनेश वळवी, दीपक वसावे, लाजरस गावित, विनेश गावित, वाड्यादादा गावित, धनसिंग गावित, सुनील गावित बंधारे यांच्यासह दररोज एकूण दहा ते बारा गावपाड्यात समाजात जनजागृती करून गावातील लोकांसोबत संवाद करण्यात येत आहे. आतापर्यंत शंभरपेक्षा जास्त गावात जनजागृती संवाद साधला जात आहे. दरम्यान आदिवासी अधिकार संवाद यात्रेचे आठ ऑगस्ट रोजी नवापूर शहरात सकाळी दहा वाजता गांधी पुतळा येथून सांस्कृतिक रॅली व आदिवासी वेशभूषामध्ये आदिवासी बांधव सहभागी होतील. गुजरात, मध्य प्रदेश, राजस्थानचे प्रमुख पाहुणे म्हणून सामाजिक विचार व आदिवासी हिताविषयी माहिती देण्यासाठी त्यांची उपस्थिती राहणार असल्याची आयोजकांतर्फे सांगण्यात आलं आहे. Satpuda Express news, Navapur मुख्य संचालक सुनील गावित.
जय आदिवासी. मित्र हो, तीस जुलै रोजीपासून आपण आदिवासी हितासाठी, आदिवासींच्या रक्षणासाठी आणि आदिवासींच्या अस्तित्वासाठी जल, जंगल आणि जमीन या लढाईमध्ये सहभागी होण्यासाठी आपण समाज बांधवांना आमंत्रित केलं होतं, आव्हान केलं होतं आणि जवळजवळ नंदुरबार तालुका, नवापूर तालुका या तालुक्यांमध्ये बरेचसे असे गावं होते, त्या गावांमध्ये आपण आदिवासी अधिकार संवाद यात्रा ही आपण घेऊन गेलेलो आहोत. आजचा हा दिवस आहे, हा नऊ नववा दिवस आहे आणि आपण या आदिवासी अधिकार संवाद यात्रेनिमित्ताने दहाव्या दिवशी म्हणजे आठ तारखेला, आठ ऑगस्टला आदिवासी हितासाठी, आदिवासींच्या रक्षणासाठी आपण जी यात्रा काढलेली होती, आदिवासी अधिकार संवाद यात्रा, या यात्रेचं समारोपण आहे. या यात्रेमध्ये आपण संपूर्ण आदिवासी समाजाच्या हितासाठी आणि रक्षणासाठी आपण जे आपले प्रमुख वक्ते आहेत, प्रमुख पाहुणे आहेत, गुजरात, राजस्थान या राज्यातील जे काही असे वक्ते आहेत चांगले सामाजिक हितासाठी काम करणारे, यांच्याही मोलाचं मार्गदर्शन असणार आहे. म्हणून आपण सकाळी दहा वाजता नवापूर गांधी पुतळा येथे उपस्थित राहावं व आदिवासी अधिकार संवाद यात्रा ही जी आहे त्याचे समारोपण आहे, याचा सहभागी व्हावं. जोहार, जय आदिवासी.
जोहार, जय आदिवासी. आदिवासी अधिकार संवाद यात्रा ही आदिवासी टायगर सेनेद्वारा आम्ही तीस जुलैपासून सुरू केलेली आहे. या यात्रेमध्ये आम्ही नंदुरबार आणि नवापूर या दोन तालुक्यांचा पूर्ण दौरा करतो आहे. तीस तारखेला नवापूर तालुक्यातील बर्डीपाडा मातेचे धाम इथून आम्ही मातेची पूजा करून या ठिकाणी आम्ही प्रस्थान केलं आणि तिकडचा जो भाग आहे नंदुरबारपर्यंत गेलो, पश्चिम पूर्व भाग तो करून आम्ही उद्या नवापूरला पोचतोय. आजपर्यंत या यात्रेमध्ये आम्ही दररोज दहा ते बारा गावं कव्हर करून साधारणतः शंभरच्या वरती गावं कव्हर केलेली आहे. या यात्रेमध्ये आम्ही आदिवासींसंदर्भात असलेले अधिकार या संदर्भात जागृती करण्याचा प्रयत्न प्रयत्न केलेला आहे आणि यामध्ये आम्हाला लोकांकडनं भरपूर असा प्रतिसाद मिळालेला आहे. स्थानिक समस्यांच्या काही संदर्भात आम्ही जाणून घेतलेल्या आहे. स्थानिक समस्या तर इतक्या आहे की त्यांचं आम्ही जॉटिंग केलेलं आहे आणि एकत्रित करून आम्ही ते प्रशासनाला देणार आहोत. या यात्रेचा समारोप उद्या नवापूर शहरामध्ये तालुक्याच्या ठिकाणी या या ठिकाणी करीत आहोत. एक सांस्कृतिक रॅली याच्या माध्यमाने ती रॅली काढून आम्ही ही संवाद यात्रा समाप्त करीत आहोत. उद्या दिनांक आठ तारखेला आठ ऑगस्ट रोजी या संवाद यात्रेची रॅली जी शहरातून निघणार आहे ती गांधी पुतळा नवापूर इथून निघून नवापूरच्या मध्यभाग शा मध्यभागातून शांततेने प्रयाण करून आपला सांस्कृतिक जो देखावा आहे, सांस्कृतिकपणा आहे आदिवासींचा, त्याचं दर्शन सर्व लोकांना करून आम्ही या ठिकाणी ते यात्रेचं रॅली आहे तिचं समारोप या ठिकाणी वनिता विद्यालय आहे, वनिता विद्यालय महाराष्ट्र बँक आहे या ठिकाणी आम्ही करणार आहोत.